संध्याकाळी ना दवाखान्यामध्ये गेलो, कारण माझी तब्येत खूपच जास्त खराब झाली होती. कारण प्रचंड प्रमाणात ताप आल्याने ना अशक्तपणा आला होता आणि चिमणी कुठं जरी गेली ना तर शांत बसायला बघत नाही आणि प्रचंड प्रमाणात विकनेस असल्यामुळे ना सलाईनच लावली होती. चिमणी झाल्यापासून पहिल्यांदाच सलाईन लावली होती. सलाईन लावताना एवढी जास्त भीती वाटत होती, माझं डिलिव्हरीचं टाइमच मला आठवलं, कारण प्रचंड प्रमाणात सलाईन इंजेक्शन दिले जातात त्या टायमिंगला. आता चिवताय काय राहत नव्हती म्हटलं मामाला सुद्धा बोलवून घेतलं होतं आणि त्या सलाईनचं पाणी काय माझ्या अंगामध्ये जायला तयारच नव्हतं, त्यामुळे खूपच जास्त उशीर झाला होता. खरं तर माझी चूक आहे, टायमिंगला लक्ष दिलं पाहिजे तब्येतीकडे. आता सकाळी उठून पुन्हा सज्ज झाले मी माझ्या कामाला, कारण सलाईनच्या पाण्यानं ना अंगामध्ये थोडीशी ताकद आली होती आणि घरचं काम कोणाला सरले करावंच लागणार ना. इथे मी मस्त अशा चपात्या बनवून घेतल्या. आता माझं काम चालू होतं इथं गरमागरम चपात्या बनवायचं आणि माझा उंदीर मी केलेल्या चपात्या कुरतडायचं काम करत होता. छान वाटतं बा जेव्हा स्वतःच्या हातानं काहीतरी खातं. बाहेर तर खूप जास्त पाऊस चालू होता, तो चिमणीला दाखवायचं काम करत होते, कारण चिमणीला ना पाऊस खूप जास्त आवडतो. आता गरमागरम जेवणाची खरी मज्जा तर पावसातच येते ना. मग असं काय आज ताट बनवलं होतं चिमणीच्या पप्पांसाठी. आणि चिमणीच्या पप्पांना ना चिमणी सोबत आज हल्दीवाला तो ट्रेंड आहे ना तो करायचा होता. मी तर फुल घाबरले होते, कारण मला माझ्या वादळावर अजिबात भरोसा नाही बाबा, म्हणून मी पण घुसले त्या व्हिडिओमध्ये आणि चिमणीचे हात पकडले, कारण ग्लास पाडायची भीती. आणि चिमणी तर हुशार निघाली, डायरेक्ट पाणीच प्यायला बघत होती आणि आम्ही तर हसून हसूनच पागल झालो होतो. आता तुम्ही चिवताच्या अंगामध्ये किती नखरे आहेत बघा. मी हिला रागवायला लागले ना, हिला मला ना शांत करायला ना बरोबर जमतं, डायरेक्ट येऊन गळ्याला पडते. सगळा राग कुठे गायब होतो ना कळतच नाही.